नमस्कार, filmy Shankar चॅनल तुमचे स्वागत करत आहे. मराठमोळा अभिनेता Raja Gosavi यांची फिल्मी biography सादर करत आहे, जाणून घेऊया. मराठी रंगभूमीवरील आणि मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते Raja Gosavi यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील माणदेश भागातल्या सिद्धेश्वर कुरोली येथे झाला. एकूण दोनशे पासष्ट मराठी चित्रपटात आणि पाच हिंदी चित्रपटात त्यांनी भूमिका केल्या, तर अनेक नाटके आणि त्यांचे शेकडो प्रयोग देखील त्यांनी केले होते. मेळे, गाणी, नकला आणि नाटके या गोष्टी रमण्याची लहानपणापासून आवड असलेल्या राजाभाऊंनी घरातून काढता पाय घेतला आणि थेट गंगाधर पंत लोंढेच्या राजाराम संगीत मंडळीत प्रवेश मिळवला. तेथे पडद्यामागील कामे करत असताना त्यांनी मास्टर विनायकच्या प्रफुल्ल पिक्चरमध्ये नोकरी नोकरी पत्करली. ही नोकरी करत असताना चित्रपटाच्या विविध भागात थातूर मातूर कामे केल्यावर त्यांना चिमुकला संसार या चित्रात पहिले किरकोळ काम मिळाले. नंतर त्यांनी रा गजाभाऊ आणि बडी बडी मा या चित्रपटात किरकोळ भूमिका केली. गजाभाऊच्या निमित्ताने त्यांचा दामू अण्णा मालवणकरांशी परिचय झाला. तेव्हा त्यांनी मालवणकरांच्या प्रभाकर नाट्य मंदिर या नाट्यसंस्थेत प्रवेश केला. तेथे त्यांना नाटकाचे पोस्टिंग करण्याचे काम हळू व हळूहळू नाटकात उभे राहण्याची संधी मिळाली. प्रथम त्यांना या संस्थेच्या भावबंधन या नाटकातील स्टेशन मास्टरच्या पहारे करायचे काम मिळाले. नंतर ते त्या नाटकात मोरू, फौजदार मनोहर आणि धोडीराज या भूमिका करत असत. धोडीराजचा भाबडेपणा ते बेमालूम व्यक्त करत. भावी काळात त्यांनी नाटकात आणि चित्रपटात प्रेमळ मनाच्या आणि साध्या स्वभावाच्या विविध व्यक्तिरेखा रंगवल्या. त्याची मूळ प्रेरणा धोडीराज व्यक्तिरेखेत होती. त्यानंतर Raja Gosavi यांनी उधार उसनवार, एकच प्याला, सौभद्र, संशय कल्लोळ, शिवशंभो अशा असंख्य नाटकात लहान सहान कामे केली. पाच जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांचे लग्न झाले आणि प्रपंचाचा खर्च भागवण्यासाठी त्यांनी पुण्याच्या भानुविलास थिएटरमध्ये बुकिंग क्लार्कची नो नोकरी पत्करली. नाटकात ते काम करत होते. दत्ता धर्माधिकारी यांच्या अखेर जमलं या चित्रपटाचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करताना त्यांनी याही चित्रपटात छोटीशी भूमिका केली होती. कोडे सोडवणाऱ्या माणसाची त्यांनी रंगवलेली व्यक्तिरेखा राजा परांजपे यांच्या नजरेत भरली आणि त्यांनी लाखाची गोष्ट या चित्रपटात काम दिले. हे विनोदी चित्र कमालीचे गाजले. ज्या भानुविलास थिएटरमध्ये ते बुकिंग क्लार्क होते तेथेच हा चित्रपट हाऊसफुल गर्दीत खेचून गेला. चित्रपटाला महोत्सवी यश मिळाले. अल्पावधीत ते हिरो बनले. या चित्रामुळे चित्रपट निर्माते त्यांच्या भोवती फिरू लागले. चिमणी पाखरं, बोलविता धनी, सौभाग्य, अबोली, गंगेत घोडं न्हालं, आलिया भोगासी, आंधळा मागतो एक डोळा, दोन घडीचा डाव, पसंत आहे मुलगी, इन मिन साडेतीन, देवघर, उतावळा नवरा, नवरा म्हणू नये आपला, झालं गेलं विसरून जा असे त्यांचे अनेक चित्रपट गाजले. त्यांचे हे यश बघून मद्रासच्या रा. व्ही. राम या विख्यात चित्रसंस्थेने गाभी व स्कूल मास्टर या हिंदी चित्रपटात त्यांना महत्त्वाची भूमिका दिली होती. दत्ता धर्माधिकारी यांच्या महात्मा या हिंदी, मराठी, इंग्रजी चित्रपटातील त्यांची भूमिका विशेष लक्षात राहिली. लाखाची गोष्ट नंतरच्या दशकात राजाभाऊचे लागोपाठ साठ सत्तर चित्रपट आले. त्यांची अमाप लोकप्रियता पाहून होमी वाडियाने त्यांना Raja Gosavi गोष्ट हा बोलपट काढला. यात Raja Gosavi यांनी तिहेरी भूमिका रंगवली होती. धुंडीराज कामण्णा, भावबंधन, तळीराम एकच प्यारा, नुपूर पुण्यप्रभाव, गोकुळ प्रेम संन्यास या राम गणेश गडकरी नाटकातील विनोदी भूमिका Raja Gosavi गाजवल्या. चित्रपटातील त्यांच्या विनोदी भूमिकांनाही प्रेक्षकांचा अमाप प्रतिसाद मिळत होता. पाच फूट सात इंच अवंच उंच, नाकी डोळी नीटस असे Raja Gosavi यांचे अव्यंग्य व्यक्तिमत्व होते. मराठीतील इतर विनोदी नटापेक्षा त्यांचे व्यक्तिमत्व अधिक उठावदार होते. सहजता हा त्यांच्या अभिनयाचा सर्वात मोठा गुण होता. घरीदारी वावरावे इतक्या सहजतेने ते रंगमंचावर चित्रपटात वावरत असे. त्यांच्या संवादफेकीत कृत्रिमतेचा लवलेश नव्हता. मिळालेल्या भूमिकेचं मर्म ओळखून ते त्याचे दर्शन नेमकेप्रमाणे घडवत. निर्व्याज, भाबडा व निरागस माणूस उभा करणे त्यांना सहजगत्या जमत असे. चित्रपटातल्या यशामुळे त्यांच्याकडे नाटकातल्या, विशेषतः विनोदी नाटकातल्या भूमिकांची रीघ लागली. बाबूराव गोखले यांच्या श्री स्टार्स या नाट्यसंस्थेतर्फे करायला गेलो एक हे फारसिकल नाटक आणले. त्यातील हरिभाऊ हर्षेची भूमिका त्यांनी बहारदारीने सादर केली होती. याचवेळी रंगश्री नावाची स्वतःची नाट्यसंस्था स्थापन करून त्यांनी अनेक जुनी नवी नाटके रंगमंचावर आणली व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचे शेकडो प्रयोग केले. हा स्वर्ग सात पावलांचा, या घर आपलंच आहे, लग्नाची बेडी, तुझं आहे तुझं पाशी, वरचा मधला रिकामा अशा अनेक नाटकातील त्यांच्या भूमिका गाजल्या. तर संशय कल्लोळमधील फाल्गुनराव व वसंत सबनीस यांच्या सौजन्याची ऐशी तैशीमधील नाना बेरके या पनेल पुरुषाची भूमिका सर्वात गाजली. नाटकाव्यतिरिक्त अधूनमधून Raja Gosavi चित्रपटात दिसत असे. त्या काळात Raja Gosavi, शरद तळवलकर या जोडीने काही चित्रपट गाजले. अवघाची संसार, अति शहाणा त्यांचा, वाट चुकलेले नवरे, येथे शहाणे राहतात, लग्नाला जातो मी, कामापुरता मामा व शेरा सव्वा शेर अशा अनेक चित्रपटात या जोडीने प्रेक्षकांना मनमुराद हसवले. दामूअण्णा मालवणकर, विष्णुपंत जोग यांच्याप्रमाणे ही दुक्कल गाजली. Raja Gosavi, शरद तळवलकर अशा दिग्गज कलाकारांमुळे मराठी चित्रपटसृष्टीने चांगले दिवस पाहिले.
Raja Gosavi शरद तळवलकर यांचा त्यावेळी मोठा चाहता वर्ग बनला होता. वसंतराव जोगळेकर यांच्या हा खेळ सावल्यांचा मधील खल प्रवृत्तीचा मामाची भूमिका व असला नवरा नको गो बाई आणि चंगूमंगूमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. अखेरच्या काळात त्यांनी वि वा शिरो शिरवाडकरचे नटसम्राट नाटक सादर करून त्याचे खेड्यापाड्यात प्रयोग केले. बारामती येथे झालेल्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्षस्थानही त्यांनी भूषवले. नटसम्राटपेक्षा विनोद सम्राट म्हणून ते लोकांच्या अधिक स्मरणात राहिले. एकोणीसशे पन्नास ते एकोणसत्तर पर्यंतची दोन दशके Raja Gosavi यांनी आपल्या अभिनयाने अक्षरशः गाजवली होती. जयश्री गडकर, स्मिता, रेखा, सीमा, नीलम अशी विविध नायिकांची साथ Raja Gosavi यांना लाभली. Raja Gosavi यांनी अडीचशे चित्रपटांतून कामे केली. केवळ विनोदी नव्हे तर गंभीर भूमिकाही त्यांनी रेखाटल्या होत्या. हा खेळ सावल्यांच्या या चित्रपटातील त्यांची खलनायकाची भूमिका विशेष लक्षात राहिली. राजा गोसावीच्या अभिनयातील सहजता, मुद्रेवरील भाव व संवादफेकीचे अचूक टायमिंग अगदी दाद देण्यासारखे होते. Raja Gosavi यांना मराठीतील दिलीप कुमार म्हणत असे. Raja Gosavi यांचे अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी निधन झाले. धन्यवाद.